मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रातील बोधवचने या प्रकरणातील बोधवचनं सध्या आपण अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी वेळोवेळी विविध निरूपणाच्या प्रसंगी किंवा आपल्या साधक शिष्यांशी संवाद साधताना किंवा पत्रव्यवहार करताना महाराजांच्या मुखातनं जी अनमोल अशी रत्न बाहेर पडली तीही श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची बोधवचनं आहेत. या बोधवचनात आपण आजपासून भगवंत या विषयावरची श्री महाराजांची बोधवचनं पाहूयात, त्याचा थोडाफार अभ्यास करूयात, त्याचं चिंतन करूयात, त्याचं मनन करूयात आणि महाराजांच्या मार्गावर ते जास्तीत जास्त चालण्याचा प्रयत्न करूयात. बघा, भगवंत याविषयी श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्याला काय सांगतात. महाराज म्हणतात, सत्य हे अखंड टिकणारं आहे म्हणून ते शांत आहे.
ते शांत आहे म्हणून सनातन आहे. ते शांत आणि सनातन आहे म्हणून त्याच्याच ठिकाणी समाधान आहे. कारण अशांतामध्ये आनंद असणं शक्य नाही. म्हणून सत्य हे परमात्म स्वरूप होय. परमात्म स्वरूपी किंवा परमात्मरूपी सत्य हे व्यावहारिक भाषेत सांगितलं पाहिजे, पण व्यावहारिक सत्य मात्र निराळं असतं. मनुष्याची विद्वत्ता त्याच्या देहाशिवाय आपल्याला घेता येत नाही. तुझं बोलणं मला ऐकायचं आहे, पण तुझं तोंड मात्र नको असं म्हणून चालणार नाही. त्याचप्रमाणे परमात्मा सच्चिदानंद स्वरूप आहे हे जरी खरं तरी ते स्वरूप सगुणाच्या आधाराशिवाय आपल्याला पाहता येणार नाही. एक्सरेच्या फोटोमध्ये जसं शरीराच्या आतलं स्पष्ट दिसतं, एखादा बारीक ठिपका असेल तरी तो दिसतो, त्याप्रमाणे भगवंताची दृष्टीच अशी आहे की ती त्याला आपलं अंतःकरण स्पष्टपणे दिसतं. भगवंताच्या दृष्टीला आपलं अंतःकरण कळतं, दिसतं. ते जसं असेल त्याप्रमाणे भगवंत आपल्याला जवळ करतो किंवा दूर करतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराज सांगतात की सत्य हे शांत आणि आनंदमय असलं पाहिजे. हेच भगवंताचं मूळ स्वरूप आहे. ही सर्व सृष्टी भगवंतानी उत्पन्न केली असून तिच्यामध्ये तो व्यापून राहिला आहे. अर्थात सर्व सृष्टी आनंदमय असली पाहिजे. साखरेचा एक पदार्थ तयार केला आणि तो 10 जणांनी खाल्ला, त्यापैकी 9 जणांना तो गोड लागला आणि एकाला कडू लागला. अर्थात ज्याला कडू लागला त्याची चव बरोबर नाही, त्याला ताप आला आहे असे म्हणायला पाहिजे. सृष्टीच्या बाबतीत असाच पण उलटा प्रकार आहे. सृष्टी फक्त एकालाच गोड लागते आणि 9 जणांना ती कडू लागते. मी मूळ परमात्म स्वरूप असताना त्याचा विसर पडल्यामुळे सृष्टी आनंदमय असून ती तशी दिसत नाही, हा भ्रम आहे. डोळ्याच्या आतमध्ये पाहण्याची शक्ती नसेल तर नुसता बाह्य डोळा असून आपणाला दिसत नाही, परंतु आतमध्ये शक्ती असली तरी ती आहे असं डोळ्याशिवाय कळत नाही. त्याप्रमाणे सगुण आणि निर्गुण यांचा संबंध आहे. भगवंत ज्या ठिकाणी आहे तिथे त्याला शोधा असं श्री महाराज आपल्याला सांगतात. भगवंत सर्वांच्या हृदयात आहे म्हणून तिथं त्याला पहा. ही सृष्टी भगवंतानी निर्माण केली आहे म्हणून तिच्यामध्ये सर्व ठिकाणी त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारा असा एक गुण आहे आणि हा गुण म्हणजे जगण्याची हौस होय.
देव आहे असं खऱ्या अर्थानं समजून वागणारे जगामध्ये फार थोडे आहेत. जो खरा करता आहे त्याचं मोठेपण खरं असतं. खरं करतेपण भगवंताचं असल्यानं त्याच्याकडे ते द्यावं म्हणजे मोठेपण त्याच्याकडे जातं. मानावा राम सर्वथा करता हे सांगताना श्री महाराजांची हीच भावना आहे. यत्न कसून करीन मी यशदे रामा नदे तुझी सत्ता, हाची सुबोध गुरूंचा मानावा राम सर्वथा करता. आपण आपले प्रयत्न करावेत, परंतु त्या प्रयत्नांचं कर्तेपण आपण आपल्याकडे घेऊ नये. मग त्या प्रयत्नांना यश येवो अथवा अपयश येवो, आपण कर्तेपण ज्याचं त्याच्याकडे देऊन टाकावं. खरा करता हा भगवंत आहे, त्यामुळे भगवंताचं कर्तेपण त्याच्याकडे दिलं म्हणजे आपण भगवंताचं मोठेपण प्रमाण मानतो असं होतं. ज्याप्रमाणे सदऱ्यामध्ये शिरलेली पिसू दिसत नाही आणि हातालाही लागत नाही, पण चैन मात्र पडू देत नाही आणि स्वस्थ झोपू देत नाही, त्याप्रमाणे प्रत्येक जीवाला भगवंताची गरज असल्यामुळं त्याच्याशिवाय त्याला त्या जीवाला चैन पडत नाही. आपण आपले विषय कितीही बदलले तरी आपल्याला समाधान मिळत नाही. प्रपंचामध्ये कुठेतरी कमतरता असायचीच, त्याची पूर्तता भगवंताशिवाय होत नाही. आपण कितीही केलं, आपण कितीही मिळविलं तरी काहीतरी कमी आहे, काहीतरी कमी आहे, काहीतरी आणखीन मला करायचं शिल्लक आहे, ते केल्याशिवाय मला स्वस्थता येणार नाही, अशी भावना प्रत्येकाची असते. हे जे काही कमीपण आहे ना, ते कमीपण भगवंताचंच कमीपण आहे. भगवंताशिवाय आपल्या पूर्ण जीवनाला, आपल्या प्रपंचाला पूर्तता येणार नाही. आयुष्यात काही दिवस तरी मी कोणाचा नोकर नसून मी भगवंताचा आहे असं माणसाला वाटावं, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या बोधवचनातून सांगतात. साधारणपणे आपला अनुभव असा आहे की एखादी वस्तू आपल्याला पुष्कळ आणि पुन्हा पुन्हा मिळाली तर तिचा वीट येतो. म्हणून जी वस्तू आपल्याला कितीही मिळाली तरी तिचा वीट येणार नाही अशी वस्तू आपण मिळविली पाहिजे. अशी आवीट असणारी एकच वस्तू आहे आणि ती म्हणजे भगवंत होय, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज भगवंताविषयीच्या बोधवचनातून आपल्याला बोध देतात. सूर्यप्रकाश जसा सर्व ठिकाणी भरलेला असतो, त्याचप्रमाणे देवळात, घरात, तीर्थक्षेत्रात सर्व ठिकाणी परमात्मा भरलेला आहे. आपल्याला भगवंताने निर्माण केलं आहे ही जाणीव होईल तेव्हा मी जे बोलतो, चालतो, पाहतो ते सर्व त्याच्या अधीन आहे ही खरी जाणीव आपल्याला होईल.
आपले वेद, आपली उपनिषद, आपली ब्रह्मसूत्र आणि त्यावरील भाष्य यांनी भगवंताची रूपरेषा म्हणजे त्याचं निर्गुण स्वरूप काढून दिलं. परंतु संतांनी तिच्यामध्ये रंग भरला आणि सुंदर चित्र तयार केलं आणि ते चित्र म्हणजे सगुण भक्ती आहे. भगवंत हा सर्व ठिकाणी आहे, म्हणून तो फक्त श्रीमंतांचा आणि विद्वानांचा नसून सर्वांचा आहे. भगवंत सर्वांचा आहे, म्हणूनच सर्वांना तो सुसाध्य असला पाहिजे. एखादा मोठा गणिती हिशोब बरोबर लवकर करू शकतो, परंतु खेडेगावातले अडाणी लोक गणित न शिकता सुद्धा हिशोब बरोबर करतात आणि त्यांचा व्यवहार बरोबर चालतो. तसं विद्वानाला कदाचित भगवंत लवकर प्राप्त होईल, पण अडाणी माणसाला सुद्धा तो प्राप्त होऊ शकेल असा विश्वास श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या बोधवचनातून आपल्याला देतात. भगवंत सगुणामध्ये आला की जे नियम आपल्याला लागू असतात तेच नियम त्यालाही लागू होतात. आपण दरवर्षी भगवंताचा जन्म करतो, याचा अर्थ असा की मागच्या वर्षी आपण त्याचा जन्म केला हे विसरलो, म्हणून यावर्षी पुन्हा त्याचा जन्म करावा लागला. खरं म्हणजे भगवंताचा वाढदिवस करायला पाहिजे. भगवंत काल होता, आज आहे आणि उद्या राहणारच, म्हणून त्याचा खरा वाढदिवस होऊ शकतो. भगवंताचं अस्तित्व आपण जागृत ठेवलं तर दरवर्षी जास्त उत्साह वाढेल आणि आनंदाचा वाढदिवस होईल. आपल्याला असणारी तळमळ ही भगवंताची म्हणजे पूर्णत्वाची तळमळ आहे. नास्तिकाचा सुद्धा पूर्णत्वाकडेच ओढा असतो, तेव्हा या तळमळीला भगवंत हेच औषध आहे. भगवंत प्राप्त करून घ्यायला काही नवीन मिळवायचं असं नाही, फक्त जे आहे ते घालवायचं आहे. सूर्य आणि त्याचे किरण हे जसे निराळे नाहीत त्याप्रमाणे मी आणि भगवंत निराळे नाहीत. जो दुःख देतो तोच सुख देतो. ज्याला शिक्षा देता येते त्यालाच ती कमी पण करता येते, आणि असा भगवंत आहे. भगवंत अत्यंत दयाळू आहे. लोखंडाने परिसाला मारलं तरी त्याचं सोनच बनतं. त्याप्रमाणे भगवंतानं भरताला भाऊ म्हणून तारला, बिभीषण शरण आला म्हणून त्याला तारला, आणि रावणासारख्याला, कंसासारख्याला शत्रू म्हणूनही तारलाच, पण त्यानं तारल्याशिवाय कोणाला सोडलं नाही.
भगवंत हा असा तारक आहे, भगवंत हा असा उद्धारक आहे. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची भगवंत या विषयावरची अत्यंत सुंदर अशी ही बोधवचनं आहेत. ही बोधवचनं आगामी व्हिडिओंमधून आपल्याला सगळ्यांना श्रवण करायची आहे, याचं चिंतन करायचं आहे, मनन करायचं आहे, याचा अभ्यास करायचा आहे. तुम्ही अद्यापही हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग अगदी मनापासून ऐका, म्हणजे महाराजांचं जीवनचरित्रही तुम्हाला कळेल आणि तुमच्या साधनेत नित्य नवी प्रेरणा, महाराजांची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. आज आपण इथेच थांबूयात. आजचं हे चरित्र चिंतन श्री महाराजांच्या पायांवर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या चरित्र चिंतनाकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना प्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.